महाराष्ट्राच्या राजकारणातील ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्यांचा अनुभव संपन्न राजकीय प्रवासामुळे त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळाल्याने नवी मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात जल्लोषाचे वातावरण आहे. गणेश नाईक यांनी यापूर्वी पर्यावरण मंत्री, राज्य उत्पादन शुल्क मंत्री, कामगार मंत्री, अपारंपरिक ऊर्जा मंत्री तसेच 15 वर्ष ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी ठाणे जिल्ह्यातील विकास कामासोबतच जनतेशी थेट संवाद साधत 2000हून अधिक जनता दरबार भरवून समस्याचे निवारण केले आहे. महाराष्ट्रातील असे काम करणारे ते एकमेव पालकमंत्री ठरले आहेत. नवी मुंबई महानगरपालिका स्थापनेपासून नवी मुंबईकरांनी त्यांच्यावर विश्वास ठेवत महापालिकेची सत्ता सातत्याने त्यांच्या नेतृत्वाखाली राखली आहे. शहराच्या विकासात त्यांनी घेतलेली पुढाकार आणि त्यांच्या नेतृत्वातील यशस्वी कारभार यामुळे त्यांना जनतेचा पाठिंबा मिळाला आहे. आता देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात प्रवेश मिळाल्यानंतर नाईक यांच्याकडे कोणते खाते सोपवले जाईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. त्यांचा अनुभवाचा उपयोग करून महाराष्ट्रातील महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये विकास साधण्यासाठी ते महत्त्वपूर्ण भूमिका बजावतील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
मी गणेश रामचंद्र नाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सग विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायद्यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे, निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी गणेश रामचंद्र नाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.